Lok Sabha निवडणूक तोंडावर आलेली असताना ठाकरे गटात अंतर्गत कलह उफाळून आलाय. संभाजीनगरमधून लोकसभेच्या उमेदवारीसाठी आम-, आमदार ambadas danve आणि माजी खासदार chandrakant khaire यांच्यात जुंपली आहे. ठाकरे गटातील या दोन नेत्यांच्या वादाचा आढावा घेऊयात या रिपोर्टमधून.
लोकसभेच्या तोंडावर ठाकरे गटात अंतर्गत कलह. ambadas danve आणि chandrakant खैरेंमध्ये जुंपली. ambadas danve Shinde गटात जाण्याची चर्चा. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं असून सर्व पक्ष आता लोकसभेच्या तयारीला लागले. अशातच ठाकरे गटाचे मोठे नेते ambadas danve नाराज असल्याची चर्चा आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या उमेदवारीवरून ambadas danve आणि माजी खासदार chandrakant khaire यांच्यात जुंपली आहे.
chandrakant khaire तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न करतात असं वाटतं का? अशा काही गोष्टी?
हो, नेहमीच करतात. त्याला काय आजच काय, नेहमीच करतात.
मी कधी एकांगी निर्णय घेत नाही, पण मी त्या ठिकाणी मी शिवसेना स्थापनेपासूनचा मी आहे, माझा अधिकार पण आहे तेवढा <clears throat> संपूर्णपणे त्या ठिकाणी, पण एकांगी निर्णय घेण्याचा अधिकार नाही आहे. मग मग ambadas danve कसा मोठा झाला, तो कसा मोठा झाला, त्याला घेऊन मी चालवतो म्हणून बाकी बाकीचे माझे जे पदा पदाधिकारी ते माझ्यावर चिडायचे.
दानवे आणि खैरेंमधला वाद इतका उफाळलाय की मी ठाकरेंसाठी काम करतो, खैरेंसाठी नाही अशा शब्दात अंबादास दानवेंनी टीका केली आहे. तर दानवेंचा गुरु मी आहे, तो माझा शिष्य आहे असं मत chandrakant खैरेंनी व्यक्त केलंय.
मी काय खैरे साहेबांकडे पाहून थोडी पक्षाचं काम करतो, मी उद्धवजी ठाकरे साहेबांकडे पाहून पक्षाचं काम करतो. त्यामुळे ते काय म्हणतात आणि काय करतात त्याच्याशी मला काय घेणं देणं नाही. खैरेंचं नाही, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो उमेदवार असेल त्याच.
गुरु मी ते त्यांचा आणि शिष्य तोच आहे. कालही मला मातोश्रीमध्ये बोलला तो अंबादास की मी तुमचा शिष्य आहे का नाही, हो, आणि तुमच्याकडे रेकॉर्ड झाले नाही ते, तुमच्याकडे ज्यावेळेस विरोधी पक्षनेता झाल्यानंतर रेकॉर्ड झालेले होते, मग ते जरा बोला ना तुम्ही काय.
chandrakant khaire आणि ambadas danve यांच्यातील वाद काही नवे नाहीयेत. यापूर्वीही दोघांमधला वाद इतका ताणला गेलाय की मातोश्रीवर ठाकरेंना मध्यस्थी करावी लागली आहे. छत्रपती संभाजीनगर अनेक दशकांपासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एकोणीस असे सलग वीस वर्ष chandrakant khaire लोकसभेवर निवडून गेले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत एम आय एमच्या इम्तियाज जलील यांनी अवघ्या पाच हजार मतांच्या फरकानं विजय मिळवला होता. त्यामुळे chandrakant khaire पुन्हा दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या तयारीला लागले. पण अंबादास दानवेंच्या रूपानं पक्षातून खैरेंना आव्हान मिळालंय. यापूर्वीही chandrakant खैरेंनी माझं राजकारण फक्त पाच वर्षच राहिलंय असं म्हणत दानवेंना धीर धरायला सांगितलं होतं.
म्हणूनच संजय राऊत यांनीही अंबादास दानवेंची मनधरणी करण्याचा प्रयत्न केलाय. अंबादास दानवे नाराज नसल्याचं स्पष्टीकरण राऊत यांनी दिलंय. दुसरीकडे शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी महाविकास आघाडीचा एक मोठा नेता शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचा गौप्यस्फोट केलाय.
अंबादास दानवे अजिबात नाराज नाहीत,
एकनाथ शिंदेच्या संपर्कात असं देखील चर्चा.
अजिबात नाहीत. अंबादास दानवे यांची इच्छा होती लढण्याची, त्यांनी इच्छा व्यक्त केली. एखाद्या मतदारसंघामध्ये एकापेक्षा जास्त उमेदवार इच्छा व्यक्त करू शकतात. chandrakant khaire यांनी इच्छा व्यक्त केली, अजून दोन उमेदवार आहेत. या सगळ्यांच्या उमेदवारीवर चर्चा झाली.
येत्या सोमवारी राजकीय भूकंप घडणार. महाराष्ट्रामध्ये अनेक नेते जे असे आहेत जे त्यांच्या पक्षामध्ये त्यांची जी काही कोंडमारा होतोय किंवा त्यांना जो काही त्रास होतोय ते त्याबद्दल नाराजी व्यक्त करून ते आमच्याकडे येण्याच्या मनस्थितीत आहेत आणि त्याचा फैसला हा सोमवारी होणार आहे. शिवसेना ही खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुखांच्या विचाराची शिवसेना ही महाराष्ट्रामध्ये एक खंबीरपणे आपले पाय राहून उभी राहील.
छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ काबीज करण्यासाठी ठाकरे गटाचे जोरदार प्रयत्न आहेत, पण अंतर्गत कलहातून इम्तियाज जलील यांनाच अधिक फायदा होण्याची चिन्ह आहेत. आता संभाजीनगरमध्ये ठाकरेंचा शब्द अंतिम शब्द ठरणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.